नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ भाजपा तळेगाव दाभाडे शहराच्या वतीने तळेगाव दाभाडे शहर येथील आठवडी बाजारातील सर्व व्यापारी, शेतकरी व ग्राहकांना प्रचारपत्रके वाटप करून मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी श्रीरंग आप्पा बारणे यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळेस करण्यात आले. याप्रसंगी माजी राज्यमंत्री लोकनेते बाळाभाऊ भेगडे, मावळ भाजपा निवडणूक प्रमुख रविंद्रआप्पा भेगडे, तळेगाव दाभाडे शहर भाजपा अध्यक्ष अशोकभाऊ दाभाडे यांच्यासह भाजपा तळेगाव दाभाडे शहरामधील सर्व आजी माजी नगरसेवक, आघाडी मोर्चा, ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला भगिनी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होत्या.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमितभाई शाह, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून तिसऱ्या टप्प्यातलं मतदान हे सात तारखेला त्या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रातल्या अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये येत्या सात तारखेला म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला मतदानाला त्या भागातल्या मतदारांना सामोरं जायचं आहे. प्रामुख्याने याच्यामध्ये लातूर असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, माढा, सोलापूर, सांगली, सातारा, हातकणंगले, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि बारामती अशा अकरा लोकसभा मतदारसंघाचा याच्यात समावेश झालेला आहे. सात तारखेला मतदान झाल्यानंतर चौथ्या टप्प्यातलं मावळ लोकसभा मतदारसंघासहित महाराष्ट्रातल्या अनेक लोकसभा मतदारसंघाचं मतदान होणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी आय, मनसे आणि महायुतीचे घटक पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्ते पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना करण्यासाठी त्या ठिकाणी मतदारांचे आशीर्वाद घेत आहेत, मोदींचा नमस्कार मतदारांना सांगत आहेत, मोदींच्या योजनांची माहिती मतदारांना देत आहेत. देश ज्या पद्धतीने प्रगती करतोय, जगामध्ये भारताची उंचवलेली सन्मानाची भूमिका आणि मान हा प्रत्येक भारतवासियाला त्या ठिकाणी अभिमानाचा वाटतोय. त्यामुळं जगातल्या लोकप्रिय नेता म्हणून मोदीजींना जी पसंती आहे त्यासाठी मतदार मतदानासाठी मोठ्या प्रमाणात उत्सव म्हणून सहभागी होऊन मतदान करतील हा विश्वास या निमित्ताने आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतोय. आपल्या देशामध्ये प्रामुख्याने गेल्या दहा वर्षात जे महत्त्वाचे निर्णय झाले त्यामध्ये आर्टिकल तीनशे सत्तर हे रद्द करून जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे. एका देशात दोन प्रधान, दोन विधान, दोन निशान हे गेली सत्तर वर्ष भारत त्या ठिकाणी सहन करीत होता, परंतु मोदीजींच्या नेतृत्वात जगामध्ये आज ज्या गोष्टीची गरज भारताला होती आणि जगाला देखील मान्य करावं लागलं की जम्मू काश्मीर हा भारताचाच अविभाज्य भाग आहे. आणि आता देशामध्ये जे कायदे आहेत तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचे कायदे आज जम्मू काश्मीरला त्या ठिकाणी लागू झालेले आहेत. आणि मला अभिमान वाटतो, गेल्या एक ते सव्वा वर्षात जम्मू काश्मीरला एक कोटी एक्क्याऐंशी लाख पर्यटकांनी त्या ठिकाणी जाऊन पर्यटनाचा आनंद घेतला आणि त्या भागातल्या नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणात मोदीजींवर विश्वास निर्माण झाला की संघर्षामध्ये प्रगती नाहीये, तर त्या ठिकाणी आपण एकत्र आलो तर विकासाच्या माध्यमातून प्रगती होऊ शकते.
मतदार बंधू भगिनींनो, हा आवाज आहे राष्ट्रवादी, मनसे महायुतीच्या उमेदवारांचा श्रीरंग येत्या
त्यामुळं जम्मू काश्मीर बदलतंय.
माननीय
पाचशे वर्षापूर्वीचा प्रभू रामाच्या मंदिराचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावून रामलल्लाचं अयोध्येमध्ये मंदिरामध्ये त्या ठिकाणी स्थापना झाली, हा देखील एक खूप मोठा निर्णय देशाचे पंतप्रधान मोदीजींनी घेतला.
विजयी करा. धनुष्यबाणाला धनुष्यबाण, धनुष्यबाण.
तीन तलाकच्या कायद्यातून आमच्या मुस्लिम भगिनींना न्याय देण्याचा विषय असेल, आयुष्मान भारत योजनेसारख्या अनेक योजना आपल्या मोदीजींनी सुरू केल्या. विशेष करून चिनाबचा बांधलेला जम्मू काश्मीर मधला ब्रिज असेल, ही देशाची एक वेगळी ओळख. अनेक देशांमध्ये मेट्रोच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या दळणवळणाची सुविधा असेल, हे सर्व काम या ठिकाणी सुरू झालेले आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मोदीजींच्या करता आमच्या महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यासाठी आम्ही मतदान मतदारांना आवाहन करत आहोत. आप्पा बारणेला मत म्हणजेच मोदीजींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजेच मोदीजींना मत, याप्रमाणे या ठिकाणी आमचा प्रचार चालू आहे.
मावळ तालुक्यामध्ये साधारणपणे किती?
मावळ तालुक्यात या निवडणुकीत आम्ही पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिक्य या ठिकाणी श्रीरंग आप्पा बारणेला या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या ताकदीवर, जनतेच्या आशीर्वादाने मिळेल.
मोदी जी पूरे देश के लिए लड़ रहे हैं, पूरी दुनिया के लिए लड़ रहे हैं और हम भारतवासियों के लिए लड़ रहे हैं। इसलिए हमारा ये विचार बनता है, हम सभी कार्यकर्ता जो यहाँ पे आए हुए हैं सिर्फ मोदी जी को जिताने के लिए।
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.